जय श्रीराम भावांनो, आज आपला अचानक प्लॅन ठरलेला आहे गोंदेश्वर महादेव मंदिरात जाण्यासाठी. ते मंदिर सिन्नर तालुक्यामधील प्रसिद्ध मंदिर आहे, प्राचीन अतिप्राचीन काळातील मंदिर आहे. ते मंदिराला आज आपण भेट देण्यासाठी जाणार आहोत. तुम्हाला रस्त्याने जाता जाता निसर्गाचे पण काही शॉर्ट्स दाखवतो, काही आपला पण बातचीत चालू राहील. मी आणि माझा भाऊ चाललेला आहे, <laughs> त्याला पण आणि मला पण कॅमेऱ्यामध्ये येण्याची राहू थोडीशी सवय नाही, हळूहळू होऊन जाईल ती पण. चला तर तुम्हाला दाखवतो पुढं. आपण आता आपल्या रूटलाच आहे. आम्ही घरापासून एक पाच दहा किलोमीटर लांब आलेलो आहे. म्हटलं थांबू, आपल्या भावांना माहिती देऊन टाकू का आपण आज कुठे चाललेलो आहे, आजचा प्लॅन काय आहे. आज रँडमली सडनली जॉबला पण सुट्टी, क्लासला पण सुट्टी होती, त्यामुळे आपला रँडम प्लॅन तयार झालेला आहे. चला भेटू पुढे. भाई लोक तुम्हाला एक नजारा दाखवू का भाई? रोड रोड इतके इतके भारी रोड आहे ना का माप नाही त्याला. एक नंबर रोड आहे. हे बघा भाई, जानलगरी. पण जास्त काही बोलता येणार नाही, कारण आजूबाजूचे पब्लिक डायरेक्ट आमच्याकडे बघते नाही का, त्याच्यामुळे जास्त काही बोलता येणार नाही आम्हाला पण. ते थोडंसं विचित्र वाटतंय भाई. पण मंदिराची कलाकृती ऑसम भारी आहे, तुम्ही बघू शकता प्रत्येक गोष्ट. काय अर्ध्या काळात लोकांनी काम केलं असेल.
असं गोंदेश्वर महादेव मंदिर आपल्याला पण काही जास्त माहिती नव्हती. मी आजूबाजूकडून थोडीशी गुगलवर माहिती घेऊन जी माहिती भेटली तेवढी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो. हे मंदिर पुरातन हेमाडपंथी शैलीतील बांधकाम बांधकाम झालेलं आहे या मंदिराचं. मंदिराच्या आहे ना मुख्य पाच दिशा आहे, म्हणजे पाच मंदिरांचा तो समूह आहे. त्याला शैवपंचायत म्हटलं आहे त्यांनी त्या मंदिरामध्ये. यामध्ये ना मुख्य जे मंदिर आहे ते गोंदेश्वराचं जे मुख्य मध्ये जे सर्वात मोठं मंदिर आहे ते गोंदेश्वराचं मुख्य मंदिर आहे. त्यानंतर त्याच्या आजूबाजूला चारी दिशांना चार मंदिरं वेगवेगळी आहे. त्यातलं पहिलं मंदिर आहे गणपती बाप्पांचं, दुसरं आहे सूर्यदेवांचं, तिसरं आहे विष्णुदेवांचं आणि चौथं आहे पार्वती देवीचं. एवढं एवढं मला ते पाहून आणि तिथं वरती असलेल्या माहितीनुसार मला तेवढं समजलं. त्याच्यानंतर सभामंडपातील खांब जे खांब आहे त्या खांबांवर नक्षी काम केलेलं आहे भाई, ते बी फायनल आहे. मी ते व्हिडिओमध्ये ते टाकलेले आहेत, ते पण तुम्ही पहा. त्यानंतर मंदिराच्या भिंतींवर ना देवी देवतांचे गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील काही प्रसंग त्यांनी कोरले. असे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. असंच या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. इथून बी लांब बी जे दाखवतील तेवढं दाखवतं बी. हे बघा, जेवढं दिसतंय तेवढं जे कोरीव काम जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते कुठे. मंदिराच्या चारही बाजूला भिंतींचं वॉल कंपाऊंड टाकलेलं आहे आणि त्याचा जो मुख्य दरवाजा आहे तो पूर्व दिशेला या इथे. चला तिथं पण जाऊ, तुम्हाला तो पूर्व दिशेचा दरवाजा पण दाखवतो. मंदिर आपण जे मागाशी बघितले, आपण जी एंट्री केली तो दक्षिण दिशेचा दरवाजा होता आणि आता मी तुम्हाला आहे ना पूर्व दिशेचा दरवाजाची मुख्य द्वार म्हणजे प्रवेशद्वार दाखवतो. इथं यांनी तो मोठा असा दरवाजा बिरवाजा बसवलेला आहे, आत्ता बसवलेला आहे वाटतं. हे वरती काही असं आहे आणि ते मुख्य दिशेच्या दरवाजाच्या समोरचा व्ह्यू काहीतरी असा आहे. आता तुम्हाला तो व्ह्यू पण दाखवतो. म्हणजे इथं असं तलाव तलाव टाईप काहीतरी वाटतं. मंदिरामधून आपण बाहेर आलेलो आहे, दर्शन वगैरे सर्व घेऊन आलेलो आहे. आता आपण आलो त्याच मार्गे परत घरी चाललेलो आहे. त्यामुळे यात नाही तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलेच असेल, त्यामुळे एवढं काही जाता नाही, काही व्हिडिओ शूट नाही करत आहे. आता डायरेक्ट आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.